नमस्कार, माझं नाव नेहा प्रजापती. मी ऑल इंडिया इन्स्टिट्यूटमधनं सर्टिफिकेट फॅशन डिझायनिंग हा कोर्स केला आहे. त्याला पण मला त्याच्यात थोडा म्हणजे क्रिएट पाहिजे होता की थोडासा लुक, की कपड्यांना काय डिझाईन आवडते, कोणाची काय फॅशन आहे, मला ते शिकायचं होतं. म्हणून मी इथं ऑल इंडिया इन्स्टिट्यूटमध्ये आले. मला बेसिकपासनं फॅशनमध्ये काय करायचं आहे, काय नाही, ते इथं शिकवले जातात. माझी बेस म्हणजे आधीची कमाई म्हटली तर पाच हजारपर्यंत महिन्याला आणि आत्ता बघायला गेलं तर दहा पंधरा हजार रुपये असेच कमवते. आणि आम्हाला शिकवणारे पवार मॅडम हे छान शिकवतात. त्यांचं जे आहे ना लक्ष की समोरचा व्यक्ती किती अजून क्रिएट करत आहे कपड्यांमध्ये या काही असो. आम्हाला बेसिकपासून फॅशनपर्यंत की one piece, ghagra, blouse, four tucks, one piece, short one piece, palazzo, Patiala pant, इतर अजून जे असून फॅशनमध्ये ते सर्व शिकवले जातात. आणि इथं टायमिंग पण तुमच्या सवयी म्हणजे वेळेप्रमाणे की तुम्ही तुमचं घरातलं पण काम करू शकता आणि क्लासला पण येऊ शकता, की एक ते पाच क्लास असतो. Thank you so much.